तर ऐकला का क्रंचीपणा? तर इतकं क्रंची होतं ना, आतून खूप सॉफ्ट आणि खूप मस्त चवीला तर लागतं. चला तर मग ह्या रेसिपीला सुरुवात करूया. एकदम नवीन आहे आणि साधी सोपी आहे. तर इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी एक चमचा कलोंजी टाकलेली आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ आणि अगदी थोडं छोटा चमचा म्हटला तरीही चालेल, इथे मी तेल टाकलेलं आहे. ते तेल पूर्ण मैद्याला आपल्याला अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. पाहू शकताय मी अशा प्रकारे लावून घेतीये. तेल पूर्ण मैद्याला लावल्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून छान याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर एकदम पाणी नका घालू, नाहीतर मग पीठ पातळ होतं. म्हणून आपल्याला जसं पाणी लागेल तसं थोडं थोडं घालायचं आहे आणि छान याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय अशा प्रकारे मी थोडं थोडं पाणी टाकून छान याचा गोळा बनवून घेतलेला आहे. तर पाहू शकताय अशा प्रकारे इथे गोळा बनवलेला आहे. आता ह्या पिठाच्या गोळ्याला आपल्याला दहा ते पंधरा मिनटं झाकून साईडला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी दुसरी एक कढई ठे घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे. त्याच्यानंतर एक चमचा मी जिरे टाकलेले आहेत. जिऱ्याला छान फुलू द्या. त्याच्यानंतर आपल्याला इथे कांदा टाकायचा आहे. तर एक कांदा बारीक चिरून, एक शिमला मिर्च बारीक चिरून घेतलेली आहे, तर इथे मी टाकलेली आहे तेलामध्ये. आता आपल्याला शिमला मिर्च आणि कांदा दोन्ही तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत, जोपर्यंत ते छान तेलामध्ये परतून छान मऊ पडत नाही तोपर्यंत. तर पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला थोड्या थोड्या वेळाने तेलामध्ये मिक्स करत राहायचं आहे आणि मऊ पडेपर्यंत छान तळून घ्यायचं आहे. पाहू शकताय शिमला मिर्च आणि कांदा दोन्ही मऊ पडलेले आहेत. त्याच्यानंतर इथे मी कांद्याची पात घालतीये अर्धी वाटी. तर पाहू शकताय आता कांद्याच्या पातीलाही आपल्याला पूर्ण मिक्स करायचं आहे आणि छान तेलामध्ये मऊ करून घ्यायचं आहे. तर कांद्याच्या पातीला मी दोन मिनटं छान परतून घेतलं तेलामध्ये. आता आपल्याला टाकायचे आहेत सुके मसाले. तर इथे अर्धा चमचा धने पावडर टाकलेला आहे, अर्धा चमचा जिरा पावडर टाकलेला आहे, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद पावडर, चवीप्रमाणे मीठ. आता पूर्ण मसाले आपल्याला कांदा शिमला मिर्चमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. पाहू शकताय तर अर्धा मिनिट आपल्याला छान मसाले परतून घ्यायचे आहेत. अर्धा मिनिट छान मसाले मी परतून घेतले आहेत. त्याच्यानंतर इथे दोन आलू मी उकडून घेतले होते. उकडून आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर ह्या मसाल्यांमध्ये आपल्याला टाकायचं आहे. आता पूर्ण आलू आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आता मी मिक्स करून घेतीये. गॅस बंद करा. गॅस बंद केल्याने आपला जे आलू आहे ते पातळ होणार नाही, घट्ट असं आपलं हे छान मिश्रण होईल.
आता छान मी मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे आलूचं. त्याच्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर मी गॅस बंद करून टाकलेली आहे. त्याच्यानंतर आता कोथिंबीर छान मिक्स करून घेऊया मसाल्यांमध्ये. पाहू शकताय कोथिंबीर ही छान मिक्स झाली आहे. आपलं हे मसाला सारण रेडी झालेलं आहे. त्याच्यानंतर आता आपला मैदाही छान भिजलेला आहे. त्याच्यानंतर मैद्याचा एक छोटा गोळा घेतलेला आहे मी, तो आपल्याला मैद्याच्या कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि छान याची एक मोठी पोळी किंवा चपाती लाटून घ्यायची आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे मी लाटून घेतेय. ते पातळ नाही किंवा जास्तही जाड नाही, मध्यम आकाराची आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. पाहू शकताय मी अशा प्रकारे छान लाटून घेतेय. तर इथे मोठ्या आकाराची पोळी मी लाटून घेतलेली आहे मैद्याची. पाहू शकताय तुम्ही सेम आकाराची आणि गोल अशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. त्याच्यानंतर एक कटर घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही चाकूने पण ही प्रोसेस किंवा चमच्याच्या साहाय्याने पण ही प्रोसेस करून घेऊ शकता. तर इथे कटर घेतलेला आहे. कटरच्या साहाय्याने आपल्याला मधोमध अशा प्रकारे एक चीर पाडायची आहे आणि दोन्हीचे अर्धा भाग करायचा आहे. त्याच्यानंतर दुसऱ्याही साईडने आपल्याला अशा प्रकारे चीर पाडून घ्यायची आहे. त्यांच्या मधोमध अशा प्रकारे आपल्याला अजून चीर पाडून घ्यायची आहे. असे आपल्याला ह्या चपातीचे छोटे छोटे भाग करून घ्यायचे आहेत. आता सगळ्या मैदा पिठाचे जे अशा प्रकारे मी भाग करून घेतलेले आहेत. आता आपल्याला त्याच्यामधून दोन अशा प्रकारे छोटे छोटे कट द्यायचे आहेत. फक्त कट द्यायचे आहेत, त्याला लास्टपर्यंत कापायचं नाही आहे. फक्त असे छोटे छोटे दोन कट द्यायचे आहेत. पाहू शकता याच्याने डिझाईन खूप छान येते आणि दिसायला हे आपले स्नॅक्स जे आहे ते खूप छान दिसतं. छोटीशी kiti पार्टी असेल किंवा काही छोटंसं तुमच्या घरी birthday पार्टी वगैरे असेल तेव्हा तुम्ही हा स्नॅक्स बनवू शकता. त्याच्यानंतर आपल्याला जो आपण सारण आलूचं बनवून घेतलं होतं त्याचा एक छोटासा गोळा घ्यायचा आहे, अशा प्रकारे ठेवायचा आहे आणि आपल्याला असे व्हिडिओ दाखवल्यासारखी प्रोसेस पूर्ण करून घ्यायची आहे. पाहू शकताय किती मस्त अशी डिझाईन तयार झालेली आहे. अशाच प्रकारे आपल्याला करून घ्यायचा आहे दुसरा पण. छोटासा एक आलूचा गोळा घ्यायचा, त्याच्यामध्ये ठेवायचा आणि दोन्ही कडा अशा प्रकारे जोडून टाकायच्या आणि अशा प्रकारे फिरवत लास्टपर्यंत न्यायचं.
पाहू शकता हे पण रेडी झालेलं आहे. किती मस्त झालेलं आहे. लहान मुलांना खूप आवडेल. तुम्ही समोसा वगैरे बाजारातून बर्थडेला जर आणत असाल तर नका आणू, त्याच्यापेक्षा ह्या घरीच बनवा ना, चवीलाही अप्रतिम लागतं आणि छोटे छोटे मुलांना खूप आवडते. एकदम क्यूट क्यूट दिसते, छोटे छोटे स्मॉल स्मॉल. तर अशाच प्रकारे आपल्याला आता सगळे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे मी आता राहिलेल्या पिठाचं जे आहे ते पण बनवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर लगेचच तेल तापायला ठेवायचं आहे. तेल मस्त गरम झालेलं आहे. आता एक एक आपल्याला अशा प्रकारे तेलात सोडायचं आहे. तर तेलात जितके मावतील तितके टाकायचे, पण पहिल्यांदा मी थोडेच टाकून घेणार आहे. तर पाहू शकताय आता एवढे तेलामध्ये मी टाकलेले आहेत. आपल्याला आता खालून छान भा तळून घ्या त्यांना, त्याच्यानंतरच पलटवा, नाहीतर मग तुम्ही पलटवलं तर मग ते सुटेल जे आपण चिटकून ठेवलं होतं ते. म्हणून आपल्याला छान त्याला खालून तळू द्या, त्याच्यानंतरच पलटा, म्हणजे दोन्ही साईडने छान आपल्याला तळून घ्यायचं आहे. आणि त्याचा खरपूस असा कलर येईपर्यंत, कुरकुरीत कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. पाहू शकताय थोड्या थोड्या वेळानं आपल्याला अशा प्रकारे हलवायचं आहे. कलर किती मस्त येत आहे. ह्या रेसिपी पुढे समोसासुद्धा फिका पडेल, तुमची कचोरीसुद्धा फिकी पडेल, इतकं टेस्टला हे खूप भारी लागतं. पाहू शकताय किती छान असा कलर आलेला आहे. आता छान असे रेडी झालेले आहेत. आता मी बाहेर काढून घेते. एकदम कुरकुरीत झालेले आहेत आणि कलरही मस्त आलेला आहे आणि बिलकुल सुटले वगैरे नाही आहेत, जशाच तसे जोडले होते तशाच तसे आहेत. आता याला साईडला काढून घेते आणि अशाच प्रकारे आपल्याला दुसरे पण टाकून घ्यायचेत राहिलेले. आता असेच मी सगळे टाकून घेतलेले आहेत. टाकल्यानंतर दोन मिनिटांना आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे सगळीकडून छान तळतील आणि सेम कलर येईल. तर पाहू शकताय किती छान कलर आलेला आहे, मस्त कुरकुरीत कलर आलेला आहे. आता ह्याला पण मी बाहेर काढून घेते. तर आपले पूर्ण हा स्नॅक्स रेडी झालेला आहे. तुम्ही कोणत्या छोट्या पार्टीसाठी, kiti पार्टीसाठी, birthday पार्टीसाठी किंवा संक्रांतीसाठी तुम्ही आल्यानंतर नाश्त्याला हे पदार्थ बनवू शकता. एकदम कुरकुरीत, आतून सॉफ्ट असा, बाहेरून खुसखुशीत असा होतो. समोसा कचोरी बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरीच बनवा ना.
तर चवीलाही अप्रतिम लागतं, नक्की ट्राय करा. आणि कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आलूला बटाटा म्हणला काय, पोटॅटो म्हणला काय किंवा आलू म्हणला काय, सेमच आहे ना. मराठीमध्ये काय म्हणतात हे महत्त्वाचं नाही, तुम्हाला समजेल का हे महत्त्वाचं आहे.